ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सोलापूरच्या क्रिकेट स्पर्धेत सनी स्पोर्ट्स शिरोळ तालुक्याने पटकावले उपविजेतेपद. सोलापूर येथे नुकत्याच झालेल्या राष्ट्रीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेमध्ये सनी स्पोर्ट्स शिरोळ तालुका संघाने आक्रमक फलंदाजी व भेदक गोलंदाजीचे प्रदर्शन करत स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक व रोख 71,000 रुपये आणि कायम ट्रॉफी पटकावली. क्वार्टर फायनलमध्ये मोहोळ संघाचा तर सेमीफायनलमध्ये वीर मराठा स्पोर्ट्स सोलापूर या बलाढ्य संघाचा पराभव करत अंतिम फेरी गाठली. तालुका वाईज व गाव वाईज झालेल्या या राष्ट्रीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेमध्ये 32 संघांनी सहभाग नोंदवला होता.
लीग पद्धतीनं ही स्पर्धा खेळवण्यात आली. सनी स्पोर्ट्स शिरोळ तालुका संघाकडून संदीप मकवाना, किरण सातळे, अमोल भोजने यांनी आक्रमक फलंदाजी केली, तर रोहित खांडेकर, वैभव कबाले, देवदत्त पडियार, अमोल शिरहट्टी यांनी भेदक गोलंदाजी लक्षवेधी ठरली. स्पर्धेतील वैयक्तिक बक्षिसांमध्ये रोहित खांडेकर हा मालिकावीर ठरला. त्याला रोख 11,000 रुपये व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. तसेच त्याला स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज म्हणूनही 17 विकेट सन्मानित केलं. त्याबद्दल त्यास रोख 7,000 रुपये व ट्रॉफी देण्यात आली. उत्कृष्ट फलंदाज म्हणून संदीप मकवाला मान मिळाला. त्याला रोख 7,000 रुपये व ट्रॉफी देण्यात आली. तसेच या क्रिकेट स्पर्धेतील सहभाग व सलग 36 वर्ष टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजन करत असलेल्या शिवाजी संकपाळ यांना सन्मानित करत त्यांना सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. विजय संघ असा: शिवाजी संकपाळ कर्णधार, अमोल भोजने, संदीप मकवाना, रोहित खांडेकर, रोहित मरळे, अनिकेत माने, किरण सादळे, दत्ता पाटील, वैभव कबाले, सूरज मुजावर, संदेश माने, आदित्य कदम, अमोल शिरहट्टी व देवदत्त पडियार. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.